लोकसभेच्या आधी महाराष्ट्रातील राज्यसभेच्या जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. 27 फेब्रुवारीला ही निवडणूक पार पडणार आहे. राज्यातील 6 जागांसाठी ही निवडणूक होतीये. या 3 जागांवर भाजप आपले उमेदवार निवडून आणू शकतं, तर एका जागेवर काँग्रेस, तर एका जागेवर शिंदे, तर एका जागेवर अजित पवार गट त्यांचे उमेदवार निवडून आणू शकतात. ठाकरे गटाचे खासदार अनिल देसाई यांची टर्म यावेळी संपतीये. त्यातच ठाकरेंकडे आमदारांचं संख्याबळ नसल्याने त्यांचा उमेदवार निवडून आणणं अवघड झालंय. अशावेळी शिंदेंकडे आमदारांचा पाठिंबा असल्याने ते आपला उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवू शकतात. अशावेळी नुकताच काँग्रेसमधून शिंदे गटात आलेल्या milind deora यांना संधी मिळू शकते. नेमकं हे राजकारण काय आहे आणि देवरांचा शिंदेंना कसा फायदा होऊ शकतो हेच समजावून घेऊयात पुढच्या काही मिनिटांमध्ये. नमस्कार, मी राहुल गायकवाड, मुंबई तकमध्ये तुमचं स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी milind deora यांनी काँग्रेसमधून शिवसेनेत प्रवेश केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश देण्यात आला होता. दक्षिण मुंबईची जागा milind deora यांना काँग्रेसकडून लढवण्याची इच्छा होती. त्याबाबतचे त्यांचे प्रयत्न देखील सुरू होते. असं असताना ठाकरे गटाने या जागेवर दावा केल्याने देवरा काहीसे नाराज होते. ही नाराजी त्यांनी जाहीर देखील व्यक्त केली होती. दक्षिण मुंबईची जागा ठाकरे गटाला मिळणार असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर देवरा यांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला. आता milind deora नेमके कोण आहेत हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजावून घेऊयात. milind deora हे राहुल गांधींच्या जवळच्या शिलेदारांपैकी एक आहेत. टीम राहुल गांधींमध्ये मिलिंद देवरांचा समावेश होतो. milind deora 2 वेळा दक्षिण मुंबईचे खासदार झालेले आहेत. भाजपच्या जयवंती बेन यांचा 2004मध्ये त्यांनी पराभव केला होता. वयाच्या 27व्या वर्षी ते खासदार झाले होते. गेल्या 2 निवडणुकांमध्ये देवरांचा मात्र पराभव झाला होता. ठाकरे गटाच्या दक्षिण मुंबईवरील दाव्यावर देवरांनी आक्षेप घेतला होता. मिलिंद देवरांना दक्षिण मुंबईतून निवडणूक लढवण्याची इच्छा देखील आहे. तर हा होता देवरांचा परिचय. milind deora हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुरली देवरा यांचे पुत्र आहेत. मुरली देवरा कट्टर काँग्रेसी होते. गेल्या अनेक वर्षांपासून दक्षिण मुंबईवर त्यांचा प्रभाव होता. मुरली देवरानंतर milind deora यांनी दक्षिण मुंबईवर वर्चस्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला. एक सुसंस्कृत आणि हुशार चेहरा म्हणून देवरांकडे पाहिलं जातं. त्यातच हिंदी आणि इंग्रजीवर प्रभाव असल्याने दिल्लीतील राजकारणात त्यांचा फायदा होतो. या सगळ्याचाच विचार करून एकनाथ शिंदे यांनी देवरांना आपल्या पक्षात प्रवेश दिला. दक्षिण मुंबईचे खासदार अरविंद सावंत सध्या ठाकरेंसोबत आहेत, त्यामुळे शिंदेंना दक्षिण मुंबईमध्ये उमेदवाराची गरज होती. दुसरीकडे शिंदेंची बाजू दिल्लीत खंबीरपणे मांडणारे नेतृत्व हे सुद्धा हवं होतं. त्यामुळे शिंदेंनी milind deora यांना आपल्या पक्षात प्रवेश दिला. देवरांनी देखील काँग्रेसकडून राज्यसभेवर जाण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना यश काही आलं नाही. त्यामुळे आता शिवसेनेत प्रवेश करून ते राज्यसभेवर जाऊ शकतात. शिंदे देखील देवरांना राज्यसभेत पाठवतील, जेणेकरून शिंदेंची बाजू संसदेत ते भक्कमपणे मांडू शकतील. शेवटी काय तर ठाकरेंकडे आमदारांचा संख्याबळ न राहिल्यामुळे अनिल देसाई यांचे राज्यसभेचे जाण्याचे मार्ग आता बंद होण्याच्या मार्गावर आहेत. दुसरीकडे मिलिंद देवरांच्या माध्यमातून एक सुसंस्कृत चेहरा संसदेत पाठवण्याची शिंदेंना संधी आहे. त्यामुळे घोडं मैदान दूर नाहीये. एकनाथ शिंदे मिलिंद देवरांना उमेदवारी देतात का आणि देवरा निवडून येतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.